नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जिंतूर आवक चारशे बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पालम आवक शंभर क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक पाचशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे सदुसष्ट रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे ब्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.